एक गोष्ट मनाशी करून ठेवा आणि पिढ्यानपिढ्या ही शिकवण जपा, ती म्हणजे जिथे स्त्रीचा सन्मान होतो तिथेच देवत्व प्रकट होतं. स्त्री ही सृष्टीची आधारशिला आहे. ती सहनशीलता, प्रेम आणि त्यागाचं मूर्तिमंत रूप आहे. जी संस्कृती स्त्रीला दुर्बल समजते ती स्वतःच दुर्बळ विचारांनी ग्रासलेली असते. स्त्री ही शक्ती आहे. तिचं रक्षण कराल तर समाज उन्नत होतो आणि तिचा अपमान कराल तर समाज आपसुकच विनाशाच्या दिशेने जातोय, लक्षात ठेवा. जगाच्या उद्धारासाठी शक्ती आणि करुणेचा संगम आवश्यक आहे आणि तो स्त्रीमध्येच असतो. तिच्या सहनशीलतेला कमकुवत समजणारे अज्ञानी आहे. जी स्त्री प्रेमानं कुटुंब सांभाळू शकते, प्रसंगी तीच रणांगणात सिंहिणीसारखी लढवू शकते. स्त्रीला दुर्बल समजू नका. ती माऊलीही आहे आणि रणचंडिकाही. स्त्रीचा सन्मान हा संस्कारांचा भाग असायला हवा आणि तो पिढ्यान पिढ्या जपला पाहिजे. शिवार शंकर नमामि शंकर शिवशंकर शंभो, हे गिरिजापती भवानी शंकर शिवशंकर शंभो.